नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोरावळा कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. थंडीचे दिवस आहेत आणि भरपूर आवळे पण मिळतात आपल्या आपल्याकडे आता ह्या दिवसात, थंडीच्या दिवसात आवळे मिळतात असे. ह्या राई आवळा म्हणायचं याला. आणि त्याच्यात मी आलं पण घालणार आहे खिसून. याचा आता आवळे मी खिसून घेणार आहे आणि याच्यात गूळ घालून मी मोरावळा कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. हा कमीत कमी चार पाच वर्ष आरामशीर टिकतो आणि जेवढा जुना होईल तेवढा तो औषधी होतो. आणि सकाळी अनुशापोटी आपण एक चमचा आवळ्याचा मोरावळा खाल्ला आणि कोमट पाणी पिलं तर आपलं पित्त वगैरे सगळं नाही जाते. त्याच्यासाठी हा गुणकारी आहे. मी आता खिसून घेते. अर्धा किलो आवळ्याचा एवढा खिस पडलाय आणि हे थोडंसं आलं घेतलेलं मी, एक पन्नास ग्रॅम असेल अंदाजे घेतलंय आलं, कारण वास यावा किंवा आपल्याला खायला पण छान लागते म्हणून ते घालायचं आलं. आणि हे अर्धा किलोचं एवढा खिस पडलेला आहे. त्याच्यासाठी ह्या वाटीनं मी दोन वाट्या गूळ पावडर घेतली आहे. तुम्ही साखर घेतली तर चालेल किंवा चिरून गूळ घेतला तर चालेल. हे आता मी कढईमध्ये मिक्स करते सगळं एकत्र. पाणी वगैरे घालणार नाही याच्यात, घालायचं नाहीये पाणी, पाक करायचा नाही. आवळ्याच्या पाण्यामुळं पाणी सुट गुळाला पाणी सुटणार आहे गुळ घातल्यानंतर. आणि तर मिक्स करून घेते मी आणि बारीक गॅस करून आपण हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. ह्याच्या आधी मी आवळा सिरप ताजं ताजं कसं करायचं ह्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, मिक्सरला न लावता खिसून. आता मी गॅसवर ठेवते आणि बारीक गॅस करून आपण हे शिजवून घ्यायचं आहे. साखर घातली तरी पण चालते, पण मी गूळ घातलाय कारण गूळ औषधी असतो म्हणून. पाणी सुटलंय बघा आता आता गुळात गुळाला आणि आवळ्याचं असं हे बघा. तर हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण ह्याला शिजवायचं आहे चांगलं, म्हणजे खराब होत नाही आणि राहतो छान. पाणी आटायला लागले बघा ह्याच्यातलं. आता थोडासा चिकट होईपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. हा लगेच खायला येतो, मुरायची वगैरे काही गरज नाही. अजून थोडा वेळ मी शिजवणार आहे आणि थंड झालं की बरणीत एखाद्या काचेच्या भरून ठेवायचा.
हा रूम टेम्परेचरला व्यवस्थित राहतो, फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही. होत आलाय मोरावळा आपला, सुटलाय बघा सगळीकडनं बाजूनं. थोडासा चिकट व्हायला लागलाय, वास यायला लागलाय गुळाचा मस्त. एक पाच मिनिटं शिजवून मी बंद करणार आहे गॅस. अगदी गुलकंद खाल्ल्यासारखं लागतंय. आपला आवळा तयार झालाय आता, मोरावळा. हो, पाणी अजिबात राहिलेलं नाही. हे आता थंड झाल्यानंतर आपण एका बरणीत भरून ठेवणार ठेवणार आहे. गॅस बंद करते. अशा प्रकारे तुम्ही गूळ घालून किंवा साखर घालून मोरा मोरावळा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.